लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 673 कोटी जमा झाल्याचं बघायला मिळत आहे. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी ही माहिती दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत वाटप सध्या सुरू झालाय. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक
खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय जाहीर झालेले आहेत. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे काल 6 जिल्ह्यात जमा झालेले आहेत, याद्या देखील आलेल्या आहेत. सर्व बातम्या पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिवाळी रडवणारी, दर कोसळल्याने शेतकरी हतबल. हवामानामुळे सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये चेंजेस झाल्याचे प्रमाण. लाडक्या बहिणींचा हप्ता अजून आलेलाच नाही. दिवाळी झाली तरी हप्ता बँक खात्यात जमा नाही. ऑक्टोबर महिन्याचे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात नेमके कधी जमा होणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. पैसे लवकर वाटप करावे अशी मागणी. महत्त्वाची बातमी, कर्जमाफी झाल्याशिवाय आता थांबायचं नाही, मनोज जरांगे यांनी दिली माहिती. त्यांनी सांगितलं की आता कर्जमाफी झाल्याशिवाय थांबायचं नाही. सद्यस्थितीला शेतकऱ्यांना कर्जमाफीची देखील गरज आहे. कर्जमाफी केली तर नक्कीच दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, पांढऱ्या सोन्याला काळे दिवस. सद्यस्थितीला अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा दिवाळी उत्सव सण सद्यस्थितीला जास्त आनंदात गेला नाही. कापसाला चांगला बाजारभाव मिळण्याची त्यांना अपेक्षा. 30,829 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी जमा. सद्यस्थितीला पैसे वाटप सुरू केल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकांना सद्यस्थितीला सरकारने मदत जाहीर केली. हेक्टरी काहींना 8,000 ते काहींना 12,000 रुपये सध्या वाटप सुरू झालेलं असून पैशाचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून आता बघायला मिळत आहे. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बँकांच्या विलंबनामुळे रब्बी हंगामातील पीक कर्जाचे वाटप सद्यस्थितीला अडचणीमध्ये. बँकांची सद्यस्थितीला ही स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विलंब होत आहे, त्यामुळे आता पीक कर्जाचे वाटप अडचणीत आलेले आहे व आता सद्यस्थितीला रब्बी हंगाम सुरू असून शेतकऱ्यांना पेरणीची घाई आहे. त्यातच अशा प्रकारची बँकांची स्थिती झाल्याने शेतकरी नाराज आहेत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच पीक विमा माहिती पुढे बघणार आहोत, लक्ष देऊन व्हिडिओ पहा. पीक विम्याचा लाभ सद्यस्थितीला मिळणार तरी किती, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. पीक विमा काहींना 17,000 ते 18,000 रुपये आता जाहीर होणार. यंदा हरभऱ्यावर विश्वास शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे. सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये हरभऱ्याच्या उत्पन्नात आता वाढ होईल का असा प्रश्न आहे. हरभरा पेरणीला आता गती देखील आल्याचं चित्र स्पष्ट.
भारत अमेरिका व्यापार सद्यस्थितीला कराराच्या उंबरठ्यावरती बघायला मिळत आहे. आयात शुल्कामध्ये मोठी कपात होण्याची शक्यता, लवकरच कोंडी फुटणार असल्याची माहिती जाहीर. सातारा जिल्ह्यात सद्यस्थितीला मिळणार 6 कोटींहून अधिकची रक्कम, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार हेक्टरी 15,000 रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी न करता नेता कसा फिरतो हेच मी बघतो, मनोज जरांगे यांनी दिला इशारा. राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज, विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार काही भागात वादळी पावसाचा इशारा आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या. कांदा बाजार भाव कमीच आहे. कापसाला सध्या स्थितीला दर जास्त मिळत नाहीये. दबावत कापसाचे दर आहेत, तर यामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता आहे. उडदाच्या दरामध्ये चढउतार सध्या सुरू आहेत. नेमका बाजारभाव वाढणार कधी, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. 84,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 65 कोटी रुपये जमा होण्यास सुरुवात. आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना आज पैसे मिळायचे नाहीत त्यांना उद्या मिळतील. जर उद्या मिळाले नाही तर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या पण बँक खात्यात पैसे येणार आहेत. व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई अजून वाटप होणार आहे त्यांच्या याद्या पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी दिली जाईल. आलेल्या माहितीनुसार आता बीड जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू झालेलं असून 84,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 65 कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे. अजून यादी आपण पुढे पाहू. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. सर्वात मोठी आनंदाची व महत्त्वाची बातमी जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला यावेळेस हरभरा पिकातून अधिक उत्पन्न घ्यायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी नक्की घेऊन बघू शकता. राज्यामध्ये हवामान अंदाज देणारे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षी याची पेरणी केली होती व त्यांनी चांगले उत्पन्न मिळाल्याचं सांगितलं होतं. अधिक माहितीसाठी खाली संपर्क. रब्बीत ही खतांची चिंता, युरिया DAP 10 ते 15% सद्यस्थितीला महागणार, मोठ्या प्रमाणामध्ये दर वाढणार असल्याने शेतकरी चिंतेमध्ये आहेत. सध्या जर विचार केला तर रब्बीत ही खतांची चिंता आता बघायला मिळू शकते असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये रब्बीची पेरणी आता सुरू झालेली असून खताची देखील कमतरता काही भागामध्ये आहे. लवकरात लवकर याची कमतरता दूर करण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, जेणेकरून योग्य ती पेरणी देखील होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार पुढे आपण माहिती देणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते देखील पाहूयात. तसेच सोयाबीनच्या दरामध्ये 4300 रुपयांपर्यंत वाढ. मुख्यमंत्री फडणवीस आणि मनोज जरांगे पहिल्यांदाच एक व्यासपीठावर येणार असल्याची चर्चा. सध्या स्थितीला नेमकं काय होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनोज जरांगे एका व्यासपीठावर येतील का नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे.
सोयाबीनला 6000 रुपयांचा भाव नेमका मिळणार तरी कधी? काँग्रेसचा सरकारला सवाल आहे. सध्यास्थितीला सोयाबीनला आम्ही 6000 रुपयांचा बाजारभाव देऊ असं देवेंद्र फडणवीस यांनी जी आहे ती घोषणा केलेली होती. मात्र अद्याप तरी काही सोयाबीनला 6000 रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळत नाही. चांगला बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा देखील पाहायला मिळते. महत्त्वपूर्ण बातमी आहे, तालुके तसेच जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या असून कोणत्या तालुक्याला कोणत्या जिल्ह्याला किती रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार सर्व यादीसहित माहिती आलेली आहे. आता लक्ष देऊन बघा, या ठिकाणी पाहू शकता आता पहिला जिल्हा नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तसेच यामध्ये सिन्नर तालुका देखील आहे, त्यानंतरचा येवला तालुका, त्यानंतर मनमाड तालुका, या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना आता बँक खात्यात पैसे डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. काहींना 15,000 रुपयांची रक्कम आतापर्यंत मिळाली आहे. ज्यांना मिळाली नसेल त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. दुसरा जिल्हा जळगाव आहे. जळगाव जिल्ह्यात देखील पैसे वाटपाला आता सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार, पुढे जिल्ह्यांची अजून माहिती बघणार आहोत. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर निवडणुका होऊ देणार नाही, मनोज जरांगे यांनी दिली माहिती. लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे. जर मदत केली नाही तर निवडणुका होऊ देणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. यावर तुमचे काय मत आहे शेतकरी मित्रांनो, नक्कीच सांगा. अतिवृष्टी मदतीपासून अनेक शेतकरी वंचित बघायला मिळत आहेत. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट, शासन निर्णयावर प्रश्नचिन्ह देखील पाहायला मिळत आहे. नेमका मदत निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार असा प्रश्न सरकारच्या माध्यमातून. नांदेड लातूरमध्ये सर्वाधिक पैसे वाटप, जे शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप सुरू केलेले आहेत. तर यामध्ये नांदेड जिल्हा पहिल्या क्रमांकावरती असून सर्वात जास्त रक्कम वाटप सध्या सुरू झालेला आहे. कोणाला 20,000 तर कोणाला 25,000 रुपये, तर नांदेडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पैसे वाटप. eKYC बाबत महत्त्वाचे अपडेट. eKYC करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही eKYC केली नाही तर PM किसान योजनेचे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. जर eKYC केली नसेल तर लवकरात लवकर आता eKYC करा. महत्त्वपूर्ण बातमी राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आहे. पीक विम्याचा लाभ आता पुढील जिल्ह्यामध्ये मिळणार, त्यांची यादी आलेली आहे. आता लक्ष देऊन बघा, आलेल्या माहितीनुसार आता नांदेड, धाराशिव याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेल्या मेसेजचे सद्यस्थितीला बोर्डीकरांनी दाखवले चित्र. सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येण्यास सुरुवात, अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणाला 20,000 तर कोणाला 15,000 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,000 रुपये रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा झालेली आहे. त्याचे मेसेज देखील आता शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पैसे मिळाले का नाही ते देखील सांगा. जर पैसे मिळाले असतील तर मोबाईलवरती मेसेज येईल. मेसेज आला की समजून जायचं आपल्या पण बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे सरकारने टाकलेले आहेत. आलेल्या माहितीनुसार आता मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू आहे. ज्यांना मिळाले नाहीत त्यांना 2 दिवसात मिळतील. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काळजी आता करण्याचं कारण नाही. महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांना नेमका हप्ता मिळणार तरी कधी? सध्या स्थितीला अपडेट आलेले आहे. तसेच आता काही शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. PM किसान योजनेचा हप्ता काही शेतकऱ्यांना मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये ज्यांनी eKYC पूर्ण केलेली नाही अथवा सध्या स्थितीला बँक आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर पैसे मिळणार नाही. तर eKYC लवकरात लवकर करून घ्या. आधार कार्ड मोबाईल नंबरशी बँक खात्याशी लिंक करा, पैसे देखील जमा होतील. महत्त्वाची बातमी आहे, लाडक्या बहिणींनो नाराजी टाळण्याचा प्रयत्न आहे. सध्या स्थितीला विचार जर केला तर आता लाडक्या बहिणींना eKYCची सध्या तरी गरज नाही आहे. eKYCची प्रक्रिया थांबवलेली असून आता सध्या स्थितीला eKYC न करता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हप्त्याचे पैसे जमा होणार. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. पुढील तालुके जाहीर झालेले असून कोणत्या तालुक्याला किती रुपयांचा निधी मिळणार, किती रुपये वाटप होणार, पुढील माहिती आलेली आहे. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आलेल्या माहितीनुसार आता नांदगाव तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर चला, कोणत्या तालुक्यात पैसे वाटप होत आहेत, किती रुपयांची रक्कम आता वाटप होत आहे, सर्व काही माहिती आपण बघूया. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार 49.38 कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मदत वर्ग करण्याचे आदेश देखील जाहीर करण्यात आलेले असून ही टोटल रक्कम आता वाटपाचा निर्णय जाहीर झालेला आहे. तर यामध्ये बघा, पैसे वाटप होणारे देखील तालुके, कोणत्या पिकाला किती रुपये मिळणार ती माहिती पण आलेली आहे. यामध्ये पहिला तालुका नांदगाव तालुका आहे. या ठिकाणी पैसे आता मिळण्यास सुरुवात होत आहे. त्यानंतर धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार. दिवाळीत अनेक शेतकऱ्यांना मदत नाही, कृषी मंत्री भरणेंनी कारण देखील सांगितलं. सध्या स्थितीला मागे पुढे होत आहे, मात्र शेतकऱ्यांना मदत दिली जाणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीतून पैसे जमा होण्यास आज सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची चिंता दूर झालेली आहे मोठ्या प्रमाणात. मोठी बातमी आहे, लाडकी बहीण eKYC तुर्तास स्थगिती, लाडक्या बहिणींची नाराजी होणार दूर. आदिती तटकरे यांच्याकडून देखील माहिती आता मिळत चाललेली आहे. लाडक्या बहिणींची नाराजी दूर होणार असून eKYCची प्रक्रिया आता संथ गतीने. केंद्र सरकार काढणार आहे दूध सध्या स्थितीला दुधाळ पशुधनाचा विमा. आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार आता दुधाळ पशुधनाचा विमा काढणार असल्याची माहिती देखील आलेली आहे. याचा फायदा. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता लक्ष देऊन बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव पीक विम्याच्या यादीत आहे का नाही या ठिकाणी बघू शकता. अतिवृष्टीग्रस्त 5 लाख शेतकऱ्यांना लक्ष्मीपूजनाच्या मागच्या पूर्वसंध्येला 343 कोटी रुपयांची मदत मिळाली. तर आज देखील पैसे वाटप काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुरू आहे. आलेल्या माहितीनुसार पीक विम्याची 121 कोटींची मदत 64,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेली आहे. केंद्रीय मंत्री यांनी माहिती दिली असून केंद्रीय राज्यमंत्री प्रतापगड यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. डायरेक्ट पैसे वाटप सुरू.
महत्त्वाची बातमी, सोलापूर जिल्ह्यामध्ये 87,000 घरकुलांचे बांधकाम सुरू आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. 87,000 घरकुलांचे बांधकाम देखील सध्या सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळाला का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. निवडणुकीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार प्रत्येकाला, एकनाथ शिंदे. तसेच महायुतीबाबत समन्वय समिती निर्णय, शंभूराजे देसाई यांनी दिली माहिती. संघावर बंदी आणण्याची भाषा ही योग्य नाही असं एकनाथ शिंदे म्हटलेले आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार काल सर्व सांगितले. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या झटपट व ठळक बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या बघायला मिळतील. तसेच तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कोणतं आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवू शकता, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्कीच दिली जाईल.